नमस्कार, स्वागत आहे तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. त्याच वेळा संध्याकाळच्या जेवणासाठी काय बनवायचं याची चिंता असते, तसंच सकाळी उठून डब्यासाठी काय बनवायचं याची सुद्धा चिंता असते. तर आज आपण मस्त मोड आलेल्या मटकीची उसळ बनवणार आहोत. या ठिकाणी आपण जरा वेगळ्या पद्धतीने मटकीची उसळ बनवणार आहोत, म्हणजे मटकीची उसळ अजूनच छान होईल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मोड आलेली मटकी घेतली आहे. 250 ग्रॅम ही मटकी आहे. हे बघा मोड किती सुंदर आलेले आहेत ते. सुरुवातीला आपल्याला मटकी छान अशी शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा तेल घालायचं, अर्धा चमचा हळद घालायची आणि मोड आलेली मटकी ही स्वच्छ धुवून घ्यायची, मग याच्यात घालायची. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि एकसारखं असं परतवून घ्यायचं 2 ते 3 मिनिट. 1 ग्लास पाणी घालायचं. झाकण ठेवून मीडियम गॅसवरती 10 मिनिट आपल्याला ही मोड आलेली मटकी शिजवून घ्यायची आहे. हे बघा थोडंसं खाली पाणी शिल्लक आहे, आपल्याला थोडे अजून 5 मिनिट याला शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवून अजून 5 मिनिट मी याला शिजवून घेतलेली आहे. हे बघा आपली मटकी किती छान अशी शिजलेली आहे. थोडंसं पाणी राहू द्यायचं, नंतर आपण जेव्हा मटकीला फोडणी देऊ तेव्हा ही मटकी खूप छान होते. फोडणीसाठी आपल्याला ठेचलेला लसूण, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, बारीक चिरलेला टोमॅटो आणि कढीपत्ता लागणार आहे. आता गॅसवरती कढई गरम केली मी, त्याच्यामध्ये 2 पळी तेल घातलेलं आहे. तेल तापल्यावरती 1 चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालायचं, हिंग घालायचं, ठेचलेला लसूण, कढीपत्ता घालून त्याला परतवून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा. इथे मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, तुम्ही कांदा अजून एक घेतला तरी चालेल. मी इथे एकच कांदा वापरलेला आहे. कांद्याचा कलर बदलेपर्यंत आपण त्याला 2 ते 3 मिनिट तेलात परतवून घेणार आहोत. टोमॅटो घालायचा आहे. इथे एक बारीक चिरलेला मी टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटोला सुद्धा 2 ते 3 मिनिट परतवून घेणार आहे. आता इथे मसाले घालूया. इथे 1 चमचा मी कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. हळद नाही घालायची, कारण आपण मटकी शिजवताना आधीच हळद घातलेली असते. आता हे बघा थोडंसं मटकीचं पाणी होतं ते सुद्धा याच्यात घातलं आणि शिजवलेली मटकी घातलेली आहे. हे सगळे मसाले छान असे एकत्र होईल एवढं आपल्याला ही मटकी छान अशी परतवून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपण आधीच मटकी शिजवताना मीठ घातलेलं होतं. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनिट स्लो गॅसवरती आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. आपली मटकीची उसळ ही तयार झालेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.